Nanded मधील अर्धापूरच्या केळीला उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात येते आणि यावेळी केळीची आवक कमी झाली, त्यामुळे दर सुद्धा चांगला आहे. केळीला चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकरी सुखावलाय. बाजारामध्ये hapus आंब्याच्या पेटीला आठ हजाराचा भाव मिळतोय. hapus आंब्याच्या उत्पादनामध्ये वातावरणाची साथ मोठी असते. दरम्यान सध्या वातावरणात सातत्यानं चढ उतार पाहायला मिळतात. केंद्राने फेब्रुवारी महिन्यासाठी देशातील साखर कारखान्यांना बावीस पूर्णांक पन्नास लाख टनांचा साखर विक्री कोटा जाहीर केला. जानेवारीसाठी सुद्धा इतकाच कोटा केंद्राने जाहीर केला होता. केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने या संदर्भातली माहिती दिली आहे. Hingoli मधल्या केळीला मागणी वाढल्यामुळे केळीला प्रति क्विंटल दोन हजार रुपये भाव मिळतोय. यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. चांगला भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. राज्यातील गुळ कारखान्यांची गाळप क्षमता पन्नास टनांपेक्षा जास्त असल्यामुळे यावर निर्बंध घालण्याची मागणी अनेक स्तरातून होतीये. अनेक गुळ कारखानदारांनी दोन महिन्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा न केल्याचं धक्कादायक माहिती सुद्धा दिलेली आहे. वाशिममधील नाफेडच्या सोयाबीन खरेदीची मुदत आठ फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली. हजारो शेतकऱ्यांची सोयाबीन मोजण्याची बाकी असल्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय आणि शेतकऱ्यांनी यावर समाधान व्यक्त केलंय. Latur जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदीच्या कोट्यामध्ये वाढ करण्यात आली. राज्यभर सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. गरज पडली तर मुदत आणखी वाढवून देऊन सरकारकडे पाठपुरावा करू असं आश्वासन पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलंय. सोलापूर तालुक्यातील दूध व्यावसायिकांवर गोठा मोडण्याची वेळ आली. एकीकडे दुधाचे दर घसरत आहेत, दुसरीकडे चाऱ्याचे दर वाढत आहेत. त्यामुळे खर्च आणि नफा याचं गणित जुळत नाही. त्यामुळे दूध उत्पादक नाराज आहेत. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीचा योग्य मोबदला आणि कृषी निष्ठां निविष्ठांवर आकारण्यात येणारा जीएसटी रद्द करावा अशा मागण्यांचं निवेदन शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलं. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पहिल्याच टप्प्यात दोन हजार तीनशे कोटींचं अनुदान वाटप करण्यात आलं. मात्र अनुदान वाटपाची गती मंदावली आहे. दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारनं प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे दोन हेक्टरच्या तुलनेत अनुदान जाहीर केलं होतं. Gondia मध्ये धान खरेदीला एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ मिळाली. धान विक्रीपासून अनेक शेतकरी वंचित असल्यानं शासनानं हा निर्णय घेतला. बुलढाण्याच्या मोहदरीमध्ये एका शेतकऱ्याच्या चार एकर क्षेत्रावरील तूर आणि सोयाबीनच्या सुड्या अज्ञात व्यक्तीनं जाळल्या. शेतकऱ्याचं मोठं नुकसान याच्यात झालंय. अमडापूर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झालाय.